आहे नाही तुरील्या मध्ये येतात रे.
तसं बगीचा करून ठेवलाय तुरीचे, डबल पीक घेतलेलं परडलं असतं.
तुम्ही खुरपायचा कटाळा केला, मी तरी काय करणार आहे?
तुम्ही कुणी, तुम्ही कुणी
तुम्ही माझी बाया मी का खुरपायचं होतं काय? मग काम आहे भाऊ, फवारायचं फवारायचं, दारे धरायचे, खत टाकायचं, हे आहे भाऊ कॉलेजला.
काही माणसं काही खुरपीत नाहीत का माणसं?
तू कॉलेजला जायला भारी वाटतं
आता लगेच लगेच आलं कॉलेजचं.
मग.
म्हणलं तुम्ही कॉलेजकडे कसे वळणार काय नाही, काही झालं म्हणजे लगेच कॉलेज, त्या कॉलेज मुळे झालं.
अरे कॉलेज सगळं कॉलेजमुळेच झालंय राहिलंय हे सगळं खुरपण.
कोणतं
तू असते तर खरंच खुरपायचं राहिलं असतं का?
मी हेच करीत बसाल.
एखादी बाया होईना, बाया घेऊन व्हाय ना का खुरपला असतंच ना एखादी. हा
यांनी तरी तुम्हाला मी किंमत काय आली, मी किती काम करीत होते इथून मागे.
किंमत तर काय आली बाबा.
म्हणजे मी कॉलेजला गेल्यामुळे एवढं वावरात गवत होऊ शकते तर बघा ना मग.
तर दिवे चांगलं लाव.
आलं लगेच.
आलं काय लगेच आपले जर नापास बिपास जर झाले ना तर
उलटी टाकले
काय नाही, माझ्याकडून चुकलं पडलं तर उलट
नापास कसं काय ह्या तुरी मायामुळे इथं वावरात म्हणले मला तर काहीतरी करावंच लागत
काहीतरी करावंच लागेल, नाही करावंच लागेल. अरे विचार कर, तुला एवढा मोठा चांगला नवरा भेटलाय, एवढा मोठा म्हणजे एवढा चांगला नवरा भेटलाय तुला,
नाही एवढा मोठा चांगला.
एवढा कॉलेजला पाठवतोय.
तुम्ही ते कॉलेजकडे जाऊ नका, मी नाही तर कॉलेज बंद करून तुरी काढीत बसून. आता पेपर आलेले तर
हा आता पेपर आले तेव्हा आता हेच करशील ना, म्हणजे हे कारण इकडे लोटायचं ते पेपरचं टेन्शन आलं काय?
लोटायचं म्हणजे तुम्ही असं मला टाइम सकट द्या, तुम्ही वरून टाइम द्या का अभ्यास करायला लगेच वावरात चालले सांगायला मला. पहा असं आहे त्यामुळे काय आता आणलंय म्हणजे काही.
आजच आणलंय रानात, आजच आणलंय.
हा ना, नाही घरी मला फॅनच लावलेला आहे घरी.
आता फॅन चालूच आहे ना तिथं, गरमत आहे का सोपं गरमत आहे का?
सांगा
फॅन 24 घंटे फॅन आहे.
तुम्हाला कळत नव्हतं हे बाया लावून काढायचं.
मी काय काय करू? हे वावर बघू का, ते वावर बघू का, बाया बघू का, काय बघू?
काय काय करू, शेती करायची म्हणजे सगळंच बघावं लागतं.
दुसरं लग्न करावं लागेल. थांब,
हा लगेच तेच लय हौस आलेली आहे. काय करून ठेवलं बघा ना, काही आहे का काही चव ना धव.
काय नाही, गुरा खाते तुरी 2-3 दिवस गुराचं भागत आहे. तुरी जाऊ दे, कांदा बघ ना कसला आहे, भारी का नाही कांदा?
कांदा बरं आहे.
मग बाई आता एवढं 2 वर्ष मी कशी तरी हँडल करतो ते.
अशी अशी
अरे होऊन दे ना कशी पण,
कुठे आवरा कारखाने आलं काही नाही चाललेत मला ज्ञान द्यायला. एवढं गवत नाही उपटून झालं तुमचं त्याने.
तू फक्त विषय जाऊ दे, मग तू दाखवतो काय ते. तुला वाटत असं ना असं तसं.
ग बस बरं लागलं दगड.
मी तशीच लई येतो तुमचं.
शिकायची म्हणली तर आता तुला विचार कर ना, तू एक शब्द तू म्हणले मला नाही, मला डी फार्मसी कर, मला शिकायची. अरे काय तो बोलणे मी ऍडमिशन घेतलंय, काय असं वाटतं का नाही?
मी घरी अभ्यास करते, तुम्ही मला काय म्हणले?
काय?
तर राहत कांदे उपटायचे. मी एका शब्दावर आले ना.
आपण आलीच ना मग.
मग मी तुमचा पण एक शब्द मानित ना. काही हे झालं का? लगेच लईच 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 वर उपकार कर दाखवतात मला तीनदा तीनदा.
आला भाऊ उपकार राहतो लगेच हो.
करून ठेवा तुम्ही.
तुरीचं पण राग राग करते.
बरं, तुम्हाला भांडणं करायचे का?
अन्न म्हणणं करते का? अरे डोकं खाऊ नका आणि असं तुरी बिरी बघितलं का असं मला टेन्शन येते का नाही?
हाण नका खरंच.
काय वावराची चव करून ठेवली.
नाही नाही, करा ना, भांडणच करा.
चल धर.
अरे सिरियसली भांडणं करा ना.
तुला भांडणं करायचं मूड आला का तुला? पहिलं वा खाली
हाण नका ना.
खूप द्यायचं लवकर तर टाइमपास करते.
मी चालले घरी.
तुला मी असं विचार कर बरं, लग्न झालं तू हाणलाय मी कधी?
आता काय केलं?
आता आत्ता हाणलाय का?
नाही नाही.
यार एवढा चांगला प्रेमळ नवरा भेटला आहे त्याचा गैरफायदा घेऊ नको बरं का.
बस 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 बस. फायदाच लय घ्यायला लागले ना मी.
हायला आपलं वावर जर कोणी भेटलं म्हणून काय शेतकरी येत
काय काय म्हणते ना, त्यांना त्यांच्या वावरात बघायला लावायचं.
काय नाही म्हणते.
पाठी लावायची, कृपया आमच्या वावराकडे कुणी बघू नये, अन्यथा कारवाई केली जाईल.
आणि आम्हाला कोणी नाव ठेवणं इतकं गवत झालंय तितकं गवत झालंय, कारण की तुम्हाला लई तळमळ वाटत असेल ना तर येऊन तुम्ही मदत करावी.
आमच्या वावराला कुणी जर नाव ठेवली तर त्याला त्याच्यावर उपटा.
आमच्याकडे मजूर कमी आहे.
लोक ते नाव ठेवणारे म्हणतील काही येडे दोघे उलटे डोक्याचे ते. चांगलं सांगा.
काय सांगू सांगा, ज्याची त्याची सिच्युएशन ज्याची त्याला माहिती आहे. काय आला होय, पाणी कमी पडलंय ह्या याच्यामुळं रान वाळलं नाही, त्यामुळे कांदा एवढा झाला, नाही तर कांदा बारीक असता. हे एक फायदा झाला आता तुरीचा आहे का माहिती. मग सोनाली बाकी काय चाललंय?
काहीच नाही, काहीच नाही ना.
एवढे ओरडते काय आला मग?
चांगलं सुटत नाही.
होय का? मग डी फार्मसी ऐक ना, डी फार्मसीला तू 2 वर्ष व्हायला घातलीस.
फार
हा माझ्या डोक्यात होतं म्हशी घ्यायच्या, शेड करायचं.
मी इथून जाईन.
माझं ऐकून तर घे, ऐकून तर घे.
नाही ऐकच मग, मला राग येतोय तुरी बघून.
तू तुरे बघू नको, डोळे दाखवू नको ठेव. ऐक ना, तू एक ऐक ना, 1 वर्ष झालं तू डी फार्मसीला ऍडमिशन घेतला.
अहो गप्प बसा ना.
माझ्या डोक्यात काय होतं त्यावेळेसच बिझनेस सुरू करायचा.
10 म्हशी घ्यायच्या म्हणजे बारकाला वगैरे घ्यायच्या 1 लाखाच्या बरं का, 10,000 12 हजाराच्या, म्हणजे 1 ते 1.5 लाख मला त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायची होती. आणि आज एक वर्ष झालं आहे, त्या एक वर्षात त्याचे पैसे किती झाले असते तुला माहिती आहे का? कमीत कमी 3 ते 4 लाख रुपये झाले असते. ती प्रत्येक वगैरे आहे का जवळपास 10 ते 12 हजाराची, 30-30 हजाराला वगैरे गेली असती ती.
तेच डोक्यात वगारी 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 डोक्यात
वगैरे नाही, प्रॉफिट डोक्यात आहे प्रॉफिट. तुला आता डी फार्मसी करून काय करायचं? पैशासाठीच करायची ना, पैसे कमायचे ना, काहीतरी दुकान टाकायचे, काहीतरी मेडिकल टाकायचे, त्यासाठीच ना. पण ते जाऊ दे आता. म्हणजे ते कसं आहे, प्रोफेशनल बिझनेस आहे या म्हशीपेक्षा. लेकरं बाळ शिकते कुठे बाहेर टाकलं तर मला माहिती आहे, कळत आहे. म्हणजे सांगतो रे, पैसे कमायचे हे अक्कल
आजकाल
आटकल, तेच तेच आटकल. पण मग आता काहीतरी कुछ पाने के लिए कुछ खोना पडतंय. आता तुझ्या शिक्षणासाठी थोडंफार तोटा झाला म्हणजे त्यात काय विषय आहे का बरं? पण तू काय जे मला काय चिडचिड होत नाही का? एवढं गवत झालं हे झालंय आहे का?
किती बी पडलं त्याचे, किती बी पडलं, किती काँग्रेस दुकान खाली आता.
पाडीचं काय लागत तुझी?
हे बघ
मी कायला पाडते मग?
किती किती झाडं उगते तिथं, किती झाडं उगते.
सोनाली नको पाडू यार. तुला आहे अजून एक वर्ष कॉलेज जाशील, मला तुझे गवत काढायची वेळ. जाऊ दे, येतील चांगले दिवस. आहे रे. अय मुके,
काय एक दिवस थोडा टाइम भेटला म्हणून गपचूप काम करायचं बघते.
काय होतंय?
मला तुमच्यासोबत बोलायला भांडायला नाही इंटरेस्ट राहिला.
अरे का तू भांडत आहे का?
गवत बघून काय करतात
हा, आता त्याचं भांड नाही काय? सांगतो समजून, डिस्कशन करतोय रे मी.
मला उपटू सकट वाटत नाही ते कांदे.
धडाभर लागलं तू अंग दुखायला लागलं.
हे बघा इकडे बघा,
चिंगड्या चांगल्या असतात, आता पाणी कमी पडले त्याला. मग आता दुसऱ्या वावरचे कांदे मग ते कसे आले बरं? कसे आणले तर बरं? एक नंबर आणले का नाही? हा, मी आणलेत मी तिकडे.
मी मी
आता हे कांदे एवढं लेट झाले, ते एवढं लेट झाले, मला माहिती होतं कांद्याच्या अशीच फजिती होणार आहे. त्यामुळे मी जास्त कृपायला इंटरेस्ट घेतो नाही, बाया लावलं नाही मी आपण. बाकीचे ते आता 1 एकर कांदा होता, त्याला तो किती एक नंबर आलाय बरं? जे टायमिंगला गोष्ट झाली का तेच खरं असतं, कळलं का? जाऊन हे हे कांदा आहे का सगळ्या वावराचा खर्च काढणार आहे. ते काढल्या कांदाच खर्च आणि काढल्या कांदाच खर्च आहे का? ते हो कांदा काढणार, 100% काढणार आहे बिना खर्चाचा.
बिना खर्चाचा
फक्त एकदा फवारणी केलेली, दोनदा फवारणी केली तणनाशकची. या तणनाशकने आहे का तुरीला काहीच झालं नाही, काहीच. आणि जर तुरी नसते का त्या वावरात
तुरीवरच जर नशक मारला असतं जर
कांदे कांदे झाले असते. ऐक ना, हे जर वावर तुरीचं नसतं का तुला कसलंच गाव दिसलं नसतं, कसलंच. दोनदा तणनाशक मारलं, कसलंच गाव दिसलं नसतं.
आता डबल तुरी उगता का ह्या उपटून गेले.
परत आलो का आता सगळ्या उगून गेलं.
आणि माझ्या संगत भांडायची परत. एक दिवस सुट्टी दिवशी एक दिवस काम करायच्या प्रेमाने माझ्या संगत भांडायची.
यो हन्ना का लागत आहे ना. मी हणलं असतं पण मग आता हन नाही म्हणते.
हा नाही नाही,
आता काही लई वेळ झाला ना आपण कांदे उपलायला, तर घरी जायचं टाइम झाला, त्यामुळे तुम्हाला तर जास्त जरी असतं. मरणाचं काम करते, थोडी जास्त माया येत नाही. माया इतकं कोणी काम नाही करणार.
हा अरे लय माहिती आहे बाई. नाही नाही, लोकांच्या बायका कामच करत नाहीत. लोकांच्या बायना असं वा
लोकांच्या बायका शिकत पण नाही का?
मग लोकांच्या बायका शिकत नाहीत म्हणून काम करतात ना. मग तू शिकते म्हणजे का काम सोडून द्यायचं कसं आहे बाई?
हा, पण मग मी शिकून
म्हणजे आम्ही तुला कॉलेज शिकून माझ्या तोटा अंगलोट आणते काय माया?
तुम्हाला कवा कळायचं? हे जाऊ दे, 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 जाऊ दे. तुम्हाला कधी कळायचं? माया माया काय म्हणते टॅग मी किती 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 करते ते कधी कळायचं?
नाही नाही, कळत आहे.
कधी करायचं? जाऊ दे तिकडे.
कळतंय बाई, कळतंय मला, चांगलंच कळतंय सोनाली.
माझ्यासोबत सगळ्या पोरी ओनली वन अभ्यासच करतात, शिकतच. मला नुसतं कामाला लावलं.
तर बाप तू लग्न केलं ना तर मी काय चूक बरं? बरं शिकत आहे ना तुला मी, आता काम तर करावंच लागत आहे ना.
लगेच आलं माझ्या लग्नात.
आहे का मग? तू म्हणते माझ्या वयातलं सगळ्या पोरी शिकायच्यात आणि तू का शिकत नाहीस काय?
शिकतच म्हणजे काम नाही करीत असं म्हणते मी.
हा, काम नाही करीत, सगळ्याच काम करावं लागत आहे. कलेक्टर असला तरी त्याला काम करावं लागतंय, त्याला मुख्यमंत्री तरी त्याला काम करावं लागतंय.
एवढं भूत.
फक्त शेतीचं नाही बाबा, दुसरं काही कामच करावं लागतंय ना, त्याचं कामच करावं लागतंय ना. कामाशिवाय पर्याय नाही बा कोणाला.